shreeswamisamarth. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा आनंदाचा जावो हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. येत्या दोन ऑक्टोंबरला म्हणजेच बुधवारी या दिवशी आलेली आहेत सर्वपित्री अमावस्या. या सर्वपित्री अमावस्येला भाद्रपद अमावस्या तसेच दर्श अमावस्या या नावाने सुद्धा ओळखली जाते. या भाद्रपद अमावस्येचा प्रारंभ एक ऑक्टोंबरला म्हणजेच मंगळवारी रात्री नऊ वाजून अडतीस मिनिटांनी होणार आहे आणि या अमावस्येची समाप्ती ही दोन ऑक्टोंबरला म्हणजेच बुधवारी मध्यरात्री होणार आहे. आणि म्हणून उदयतिथीनुसार आपल्याला सर्वपित्री अमावस्या ही बुधवारी दोन ऑक्टोंबरला साजरी करायची आहे. सर्वपित्री अमावस्या ही अतिशय महत्त्वाची मानली जाते. सर्वपित्री अमावस्येचा दिवस हा पितरांचा आशीर्वाद घेण्यासाठी शेवटचा दिवस मानला जातो. या दिवशी सर्व पितरांचे श्राद्ध, पिंडदान आणि तर्पण केले जाते. या दिवशी ज्या पितरांची मृत्यू तारीख माहिती नसते त्यांचे श्राद्ध केले जाऊ शकते. याशिवाय अज्ञात आणि अकाली मृत्यू झालेल्यांच्या आत्म्याला शांती मिळावी यासाठी या दिवशी श्राद्ध आणि तर्पण विधी केले जातात. या सर्व पितृ अमावस्येच्या दिवशी उपाय किंवा तोटके खूप प्रभावी मानले जातात आणि म्हणूनच आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. प्रत्येक आईने आपल्या मुलांवरून सकाळीच ही एक वस्तू उतरून टाकायची आहे. ही वस्तू मुलांवरून उतरून टाकल्यामुळे मुलांचे सर्व दोष, अडचणी, संकट, विघ्न दूर होऊन मुलांची प्रत्येक क्षेत्रात भरभरून प्रगती होईल. मुलांना प्रत्येक कामात यश मिळून सर्व इच्छा पूर्ण होतील. असा हा एक उपाय आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. तर पहा, आपल्याला हा उपाय जो आहे तर तो सर्व मुलांसाठी करायचा आहे. अगदी लहानातली लहान मुलांपासून ते मोठ्यातली मोठ्या मुलांपर्यंत हा उपाय आपल्याला करायचा आहे. अगदी लग्न झालेले मुलं मुली असेल तर त्यांच्यासाठी सुद्धा तुम्हाला हा उपाय जो आहे तर तो आवर्जून करायचा आहे. हा उपाय आपल्याला बुधवारच्या दिवशी करायचा आहे, दोन ऑक्टोंबरला सकाळी बारा वाजण्याच्या अगोदर. बारा वाजल्यानंतर न हा उपाय तुम्हाला करता येणार नाही, म्हणून तुम्हाला बारा वाजण्याच्या आतच हा उपाय करायचा आहे. हा एक उतारा आहे आणि उतारा हा एकतर सकाळी सकाळी किंवा संध्याकाळी केला जातो आणि म्हणून हा उपाय सकाळीच आपल्याला करायचा आहे.
हा उपाय आपल्याला का करायचा आहे? जर आपल्या घरामध्ये लहान मुलं असेल तर तुम्ही बघितलं असेल, मुलं हे खूप हट्टीपणा करतात, सांगितलेलं ऐकत नाही, चिडचिडेपणा करतात किंवा मुलांना सतत नजरदोष लागत असते, यामुळे मुलं आजारी पडतात. तर यासारख्या समस्या लहान मुलांना होत असेल तर हा उपाय तुम्हाला नक्की करायचा आहे. मुलांना नजरदोष हे फक्त बाहेरच्याच लोकांचे लागतात असे नाही, आपल्या घरातील व्यक्तींचे सुद्धा नजरदोष जे आहे तर ते मुलांना लागत असतात. तसेच जी मुलं मोठी असतात, शाळेत जातात तर ते सुद्धा खूप हट्टीपणा करतात. एखादी गोष्ट सांगितली की ते ऐकत नाही, मागे फिरून बोलतात किंवा त्या मुलांची सुद्धा शिक्षणामध्ये प्रगती होत नाही. जे काही ते अभ्यास करतात तर ते मुलांच्या लक्षात राहत नाही, मुलांना अभ्यास करावासा वाटत नाही. काही कालांतरापूर्वी मुलं खूप हुशार होती, परंतु अचानक मुलांनी अभ्यास करणं सोडून दिलं असेल तर नक्कीच मुलांना नजरदोष ही लागलेली असते. तसेच जे मुलं मोठे असतात, भरपूर शिकलेले असतात, परंतु त्यांनासुद्धा मनासारखी नोकरी मिळत नाही, तसेच नोकरीमध्ये त्यांची प्रगती होत नाही. एखादा व्यवसाय असेल तर त्यामध्ये सुद्धा त्यांची प्रगती हवी तशी होत नाही, तर अशा वेळी त्यांनासुद्धा नजरदोष ही लागलेली असते आणि म्हणून त्यांनासुद्धा मनासारखे यश जे आहे तर ते मिळत नाही. अशा वेळी अमावस्या जो दिवस असतो तर हा दिवस मुलांची नजरदोष, नकारात्मकता, संकट, अडचणी दूर करण्यासाठी अतिशय प्रभावी दिवस असतो. या दिवशी जर आपण मुलांसाठी काही उपाय जर केले तर मुलांच्या जीवनातील अनेक अडचणी ज्या आहेत तर त्या कमी होतात आणि म्हणून आपण हा उपाय मुलांसाठी करणार आहेत. मुलं आणि मुली या दोघांसाठी करायचा आहे. तर तुम्हाला काय करायचं आहे, अमावस्येच्या दिवशी सकाळी लवकर उठायचे आहेत, स्नान करायचं आहे आणि यानंतर एक वाटीभर आपल्याला भात शिजवायचा आहे. पांढरा भात जो आहे तर तो शिजवायचा आहे. भात शिजवताना त्यामध्ये मीठ आणि तेल टाकायचं नाही, फक्त तांदूळ हा शिजवून घ्यायचा आहे. आणि हा शिजवलेला भात जो आहे तर तो एका वाटीमध्ये किंवा एका द्रोणमध्ये तुम्हाला काढून घ्यायचा आहे. तुमच्या घरामध्ये दोन मुलं असेल तर तुम्हाला दोन वाट्या भात लागणार आहे, एकच मूल असेल तर एकच वाटी तुम्हाला भात घ्यायचा आहे. हा भात घेतल्यानंतर ना यावरती तुम्हाला चिमूटभर काळे तीळ टाकायचे आहेत आणि हा भात तुम्हाला हातामध्ये घेऊन मुलांवरून तुम्हाला डोक्यापासून ते खाली पायापर्यंत सात वेळा उतरवून घ्यायचा आहे. बसवताना मुलांना आपल्या देवघरासमोर बसवा किंवा इतर कुठल्याही दिशेला तोंड करून बसवलं तरीही चालेल, फक्त मुलांचं तोंड हे दक्षिण दिशेला येणार नाही, ती यमाची दिशा मानली जाते आणि आपण यमाची पूजा करत नाही, म्हणून दक्षिण दिशा सोडून इतर कुठल्याही दिशेला तुम्ही मुलांना बसवू शकतात. बसवल्यानंतर ना ती भाताची वाटी हातात घ्यायची आहे, डोक्यापासून ते खाली सात वेळा उतरवायची आणि यानंतर घराच्या बाहेर तुम्हाला घेऊन जायचे आहेत. घराच्या बाहेर घेऊन गेल्यानंतर ना एखादा कागद किंवा पुठ्ठा त्यावरती हा भात तुम्हाला टाकायचा आहे आणि हा भात कुत्र्यांनी किंवा पक्ष्यांनी खातील अशा ठिकाणी तुम्हाला ठेवायचा आहे.
जर तुमच्या घरामध्ये दोन मुलं असेल तर दोन मुलांसाठी तुम्हाला वेगवेगळा भात घ्यायचा आहे. एका मुलावरून उतरवलेला भात हा दुसऱ्या मुलावरून तुम्हाला उतरवायचा नाही. दुसऱ्या मुलासाठी वेगळा भात आणि वेगळी वाटी तुम्हाला घ्यायची आहे. अशा पद्धतीने तुम्हाला हा उपाय करायचा आहे. सांगितल्याप्रमाणे तुम्ही लग्न झालेले मुलं मुली असेल, त्यांची प्रगती होत नसेल, त्यांच्या आयुष्यामध्ये सतत अडचणी येत असेल, त्यांची महत्त्वाची कामं पूर्ण होत नसेल तर त्यांच्यासाठी सुद्धा तुम्हाला हा उपाय जो आहे तर तो करायचा आहे. यामुळे मुलांना प्रत्येक कामात यश मिळेल, मुलांची भरभरून प्रगती होईल, प्रत्येक क्षेत्रामध्ये त्यांना यश येईल. तसेच जेव्हा तुम्ही हा भात शिजवणार आहे तर फक्त उपाय करण्यासाठी लागेल तेवढाच भात शिजवायचा आहे. पातेल्यामध्ये उरलेला भात हा तुम्हाला खायचा नाही किंवा घरातल्या कोणत्याही सदस्याला तुम्हाला हा भात जो आहे तर तो द्यायचा नाही. तर हा एक अतिशय प्रभावी उपाय तुम्हाला अमावस्येच्या दिवशी सकाळी बारा वाजण्याच्या आत करायचा आहे. आता ज्यांना हा उपाय या दिवशी सकाळी करणं शक्य होणार नाही काही कारणामुळे, तर अशांनी त्याच अमावस्येच्या दिवशी संध्याकाळी सहा नंतरनं रात्री बारा वाजेपर्यंत एक उपाय करायचा आहे. तुम्हाला काय करायचं आहे, एक ग्लास भरून पाणी घ्यायचं आहे. पाण्यामध्ये तुम्हाला एक चमच्याभर खडे मीठ टाकायचं आहे आणि हे जे पाणी आहे तर हे मुलांवरून तुम्हाला डोक्यापासून ते खाली पायापर्यंत सात वेळा उतरवायचं आणि हे पाणी तुम्हाला तुमच्या घरामध्ये बेसिनमध्ये टाकून द्यायचं आहे. पाणी टाकताना फक्त ते जे पाणी आहे तर ते आपल्या घरातून बाहेर वाहत जाईल अशा पद्धतीने पाणी टाकायचं आहे. असं केल्याने सुद्धा मुलांचे सर्व दोष, अडचणी, नकारात्मकता, लागलेली नजर जी आहे तर ती निघून जाते. तर हा एक उपाय सुद्धा तुम्ही करू शकता. ज्यांना शक्य होईल त्यांनी दोन्हीही उपाय केले तरीही चालेल, ज्यांना शक्य होणार नाही त्यांनी एक केला तरी चालेल. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, चॅनेलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत जास्तीत जास्त शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.